नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. मनरेगा अंतर्गत सुविधा संपन्न कुटुंब मिशन आणि हरित महाराष्ट्र कार्यक्रम धजापाणी गावात यशस्वीरित्या संपन्न. मंगेश पाटील बोरद प्रतिनिधी. रोजगार हमी योजने मनरेगा अंतर्गत ग्रामपंचायत मालदा येथील धजापाणी गावात सुविधा संपन्न कुटुंब मिशन आणि हरित महाराष्ट्र कार्यक्रम यशस्वीरित्या राबवण्यात आला. मनरेगाचे मिशन महासंचालक नंदकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली हा महत्वाकांक्षी कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमांचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील कुटुंबांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे आणि महाराष्ट्रात हरित क्रांती घडवून पर्यावरणाचा समतोल राखणे हा आहे. धजापाणी गावातील ग्रामस्थांनी या दोन्ही कार्यक्रमांमध्ये मोठ्या उत्साहात सहभाग घेतला, ज्यामुळे हा उपक्रम यशस्वीरित्या पूर्णत्वास गेला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यात सहाय्यक गटविकास अधिकारी के M Pawar, D D Patil, S V Daspute यांचा समावेश होता. वन विभागाचे अधिकारी R F O L Shantanu Sonawane आणि वनपाल अपर्णा लोहार यांनीही या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. या व्यतिरिक्त मुकेश कापुरे, गणपत पावरा, गोपी पावरा, बेताब पावरा, हितेश गिरासे, वीरसिंग पावरा, बागुल आणि मगन ठाकरे यांच्यासह गावातील मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते, ज्यांनी या कार्यक्रमाला यश मिळवून देण्यासाठी हातभार लावला. सुविधा संपन्न कुटुंब मिशन अंतर्गत गावातील कुटुंबांना शौचालय, पिण्याच्या पाण्याची सोय आणि स्वच्छतेसारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर दिला जातो, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होते. दुसरीकडे हरित महाराष्ट्र कार्यक्रम हा वृक्षारोपण आणि पर्यावरण संवर्धनावर आधारित आहे, ज्यातून गावातील आणि परिसरातील जैवविविधता जपली जाते. या कार्यक्रमांमुळे केवळ स्थानिकांना रोजगार मिळत नाही, तर गावाच्या आणि पर्यावरणाच्या विकासालाही चालना मिळते. धजापाणी गावात या कार्यक्रमांच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे इतर गावांनाही प्रेरणा मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे.